नमस्कार मित्रांनो, कशात सगळे मजेत ना? आज बघा आम्ही छान अशी kolambi आणलेली आहे. kolambi मोठी आहे बघा. आता ही आहे ना अगोदर मी साफ करून घेते. माझ्या लेकीला ना हे डोकंसुद्धा खूप आवडतं, त्याच्यामुळे मी हे वेगळं तिला फ्राय करून देणार आहे. त्यासाठी मी हे वेगळं काढते आहे. तर बघा आपल्याला ही kolambi आहे ना अगदी सहज साफ करता येते. म्हणजे आपल्याला कोणाचं म्हणजे आपण म्हणतो ना की भैयाकडे गेलो किंवा कोळ्यांकडे गेलो तर मच्छीवाल्याकडे गेलो तर आपण म्हणतो की आपल्याला kolambi साफ करून द्या, तर काही गरज नसते बघा. अगदी सोप्या पद्धतीने ही kolambi आपल्याला साफ करता येते. ह्याच्यामध्ये ना आतमध्ये एक दोरा असतो, तो असा छान काढून घ्यायचा. तुम्हाला जर हाताने असा जमला नाही तर सरळ सुरी मारून असा कट करूनही घेता येतो. एक छोटासा दोरा असतो, हा दोरा आपल्याला असा मस्त काढून घ्यायचा आहे. जर आपल्याला नाहीच जमला तर सुरीने अशी कट द्यायची आहे, तेही मी तुम्हाला दाखवते बघा. अगदी सोपी पद्धत म्हणाल तर अशी सुरीने कट दिली की असं छान तो दोरा काढता येतो. आपण अगोदरच दोरा काढला त्याच्यामुळे त्याच्यामध्ये नव्हता दोरा. तर बघा आता ही kolambi आहे ना मी पटापट साफ करून घेते. मित्रांनो बघा kolambi छान साफ करून झालेली आहे. मग मस्त मोठी kolambi आणली होती आणि छान अशी साफ करून झालेली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे मी. साहित्य म्हणाल ना ते इकडे घेतले मी. अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट तयार करून घेतली आहे, ती अगोदर टाकून घेते आहे. त्याचबरोबर आहे ना मी agol घेतलेला आहे बघा, अगदी अर्धा चमचा मी agol टाकते याच्यामध्ये. तुम्ही लिंबाचा वापर करू शकताय, agol नसेल तर तुम्ही स्किप करून लिंबू वापरू शकताय. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकतेय, थोडी हळद टाकतेय बघा चवीनुसार, पण थोडासा घरगुती मसाला टाकतेय बघा. आता बघा हे आपल्याला जे मिश्रण आपण तयार केले ना हे छान असं लावून ठेवायचंय आणि एक 10 मिनिटं आहे ना ही kolambi मी बाजूला करून ठेवणार आहे बघा.
तोपर्यंत आपण दुसरी तयारी करायला घेऊया. बघा हे छान लावून ठेवले आणि बाजूला ठेवून देते. बघा मी आजच्या रेसिपीसाठी साहित्य घेतलंय. इकडे बघा एक छानसा टॅमॅटो घेतलेला आहे, अगदी लाल मस्त झालेला. त्याच्यानंतर एक कांदा घेतलाय, 3 ते 4 आहे ना सुक्या लाल मिरच्या घेतल्यात, ह्या आपल्या बेडगी मिरच्या आहेत. त्याच्यानंतर इकडे घेतले लसूण घेतली आहे, अद्रक घेतलंय, कोथिंबीर घेतली आहे बऱ्यापैकी आणि 3 हिरव्या मिरच्या घेतल्या. त्याचबरोबर आहे ना हे झालं अगोदर आपलं मसाल्याचं साहित्य. इकडे घेतलंय घरगुती मसाला. घरगुती मसाल्यामध्ये धणे जिरे पावडर म्हणजे सगळा मसाला मिक्स आहे माझा आणि हा मी घरी बनवते. तर हा घरगुती मसाला घेतलाय, चवीनुसार मीठ घेतलंय आणि थोडीशी हळद घेतली आहे. अगोदर आहे ना हा कांदा आपल्याला मोठ्या स्लाइसमध्येच कापून घ्यायचा आहे, पातळसा कापायचा नाही आहे. बघा बघा आपला <clears throat> कांदा छान कापून झालेला आहे. टॅमॅटो पण बघा मोठ्या आकारातच आपल्याला जाडसरच कापून घ्यायचं आहे. त्याचबरोबर ज्या मिरच्या घेतल्यात हिरव्या त्याही कापून घेते. बघा आपलं कापण्याचं जे साहित्य होतं ना ते सगळं असं कापून झालेलं आहे. मग आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. बघा मी आज स्टीलच्या पॅनमध्ये बनवते. तुमच्याकडे नॉनस्टिक असेल तर तुम्ही त्याच्यातही बनवू शकता, म्हणजे भांडं आपण कोणतंही वापरू शकतो. थोडंसं तेल टाकतेय बघा. बघा आपलं तेल छान तापले. जो कांदा घेतलाय ना तो टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आणि कांदा आपल्याला लालसर करून घ्यायचा नाहीये, कांद्यातलं फक्त आपल्याला पाणी सुकवायचंय. बघा कांदा हलकासा लाल होत चाललाय. जी लसूण घेतली आहे ती लसूण टाकतीये. बरोबर बघा मिरची कापून घेतलेली टाकतीये, अद्रक टाकतीये आणि आता आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचंय. आपला कांदा साधारण लालसर होत येतोय. टॅमॅटो जो एक कापून घेतला होता तो टॅमॅटो टाकतीये. त्याचबरोबर मी लाल मिरच्या घेतल्या होत्या त्या टाकते.
जी कोथिंबीर घेतली होती ना ती कोथिंबीर सुद्धा टाकली आहे बघा. मी कोथिंबीर आहे ना बारीक करून घेतलेली नाही आहे, हाताने तोडून घेतलेली आहे. आणि आता हे आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. बघा कांद्यातलं पाणी सुद्धा सुकलेलं आहे आणि आपल्या मिरच्या सुद्धा छान अशा गरम झालेल्या आहेत. मग आता आपला मसाला वाटण्यासाठी तयार झालेला आहे. बघा गॅस बंद करते आणि हा थोडासा थंड होऊन देते आणि मग बारीक करते. बघा आपला मसाला छान थंड झालेला आहे. आता हा छान आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे, पण बारीक करताना ना जास्त पाण्याचा वापर नाही करायचा. बघा अगोदर हे मी असंच बारीक करून घेते आणि नंतर थोडंसं पाणी टाकणार आहे. बघा पाणी न टाकता आपला मसाला छान बारीक झालेला आहे. थोडंसं पाणी टाकून आहे ना, जर आपल्याला वाटत असेल जाडसर आहे तर आपण थोडंसं पाणी टाकून परत ह्याला बारीक करून घ्यायचं आहे, पण अगदी पाण्याचा वापर आहे ना तो कमी करायचा आहे आपल्याला. बघा थोडंसं पाणी टाकून आहे ना मसाला अगदी छान बारीक झालेला आहे बघा. तर हा मसाला मी काढून घेते. बघा मसाला मी भांड्यामध्ये काढून घेते आणि ह्याच म्हणजे मिक्सरचंच भांडं धुवून आहे ना त्याचं थोडंसं अगदी आपण पाणी वापरणार आहोत. मसाला इकडे छान बारीक करून घेतलाय आणि थोडंसंच पाणी बघा मिक्सरच्या भांड्याला, गृहिणी आहे मिक्सरचं भांडं आपण तसंच ठेवू शकत नाही, तर एवढ्याच पाण्याचा मी आपल्या ह्या रेसिपीला वापर करणार आहे. बघा तेल मी पॅनमध्ये टाकून घेतलं होतं आणि आता जो आपला मसाला बनवून घेतलाय तो पॅनमध्ये टाकते, कारण तेल साधारण गरम झालेलं आहे. बघा आपला मसाला मी तेलामध्ये टाकलाय आणि अगोदर आहे ना हा फुल गॅसवरती आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. हा खमंग फ्राय झाला पाहिजे. कुठलीही रेसिपी करताना आहे ना आपण ती खमंग फ्राय झालं ना की मग त्या पदार्थाची चव आहे ना ती अगदी अप्रतिम येते. बघा फुल गॅसवरती आहे आणि छान अगदी फ्राय झालेला आहे मसाला.
मसाल्यात पाणी कमी टाकल्यामुळे ना बघा पटकन मसाला आपला फ्राय झालाय. तर गॅसची फ्लेम थोडी स्लो करते आणि जे आपले सुके मसाले घेतलेत ना ते मसाले टाकते. म्हणजे बघा घरगुती मसाला घेतलाय मी. त्याच्यानंतर हळद घेतली आहे, हळद आपण कोळंबीमध्ये सुद्धा टाकून घेतली आहे आणि चवीनुसार मीठ. तर हे आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे याच्यामध्ये. बघा हा मसाला आहे ना आपल्याला तेल बाजूला सुटत नाहीये ना तोपर्यंत फ्राय करून घ्यायचंय. मित्रांनो अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. मग आपला मसाला छान फ्राय झालेला आहे. मंद गॅसवर ठेवते बघा, तुम्हाला दिसत असेल तेल सुद्धा छान मिळून आलेलं आहे आणि तेल बघा बाजूला आता हळूहळू सुटत चाललेलं आहे. तर आता ह्या स्टेजला आपल्याला काय करायचंय, जो मसाल्याचं भांडं धुवून घेतलेलं पाणी आहे ना ते मी याच्यामध्ये टाकतीये. अगदी आपल्याला छान असं मिसळत जायचंय, थोडं थोडं पाणी करून आपल्याला ते टाकायचंय पाणी, म्हणजे मसाल्याच्या गुठळ्याही होत नाही आणि मसालाही खाली लागत नाही. तर बघा आपल्याला हे छान असं पाणी टाकून झालेलं आहे. बघा आता आपला मसाला आहे ना तो मंद आचेवर आपल्याला छान असा झाकून शिजवून घ्यायचा आहे एक 5 मिनिटासाठी. तोपर्यंत आहे ना जी kolambi मॅरिनेट करून ठेवली आहे ती kolambi करायला घेते. बघा ही kolambi आपण 10 मिनिटापूर्वी मॅरिनेट करायला ठेवली होती. तुम्ही ही kolambi फ्रायसुद्धा करू शकताय किंवा टॉससुद्धा करू शकताय, पण चव मात्र वेगवेगळी लागते. तर मी आज ही फ्राय करत नाहीये, टॉस करून घेते. बघा थोडंसं तेल टाकते, जास्त तेल टाकत नाहीये. बघा आपलं तेल छान तापलेलं आहे आणि ही kolambi जी मॅरिनेट करून ठेवली होती ना ती kolambi सोडते आता मी याच्यामध्ये. मग आता ह्या कोळंब्या आहेत ना छान अशा टॉस करून घ्यायच्या आहेत आपल्याला.
खमंग स्मोक मिळालेला आहे कोळंबीला आणि ही आपल्याला छान अशी स्मोकी करून घ्यायची आहे. तोपर्यंत आपला मसालाही छान तयार होतो. इतका खमंग स्मोक येतोय ना, 2-3 वेळा आपल्याला ही अशी छान स्मोकी करून घ्यायची आहे. बघा आपली कोळंबी सुद्धा छान तयार होतीये. बघा बघा आपली ही कोळंबी स्मोकी कोळंबी तयार झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी सगळे मसाले टाकले होते, म्हणजे अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्टसुद्धा टाकली होती. आणि बघा हे सगळं तेल आणि जो मसाला होता, agol होतं, हे सगळं त्याच्यामध्ये जाणार आहे. त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये कोकम टाकलेलं नाही आहे. आता ना आपला ही कोळंबी छान तयार झाली. मसाला बघूया कुठपर्यंत शिजलाय. बघा मंद गॅसवर ठेवला होता मसाला. बघा आपला मसालासुद्धा किती जबरदस्त तयार झालेला आहे. मसाल्याचा कलरसुद्धा बघा आणि वरती तेलसुद्धा बघा किती छान आलेलं आहे. हा मसाला आपल्याला समस्त हलवून घ्यायचा आहे. आणि जी कोळंबीला स्मोक दिलाय ना, ती कोळंबी आता मी याच्यात टाकतेय. बघा आपली कोळंबी याच्यात छान अशी टाकून झालेली आहे. मित्रांनो ह्या पद्धतीने एकदा आहे ना कोळंबी मसाला तुम्ही बनवून बघा, नक्की ही पद्धत तुम्हाला आवडेल आणि खाण्यासाठी म्हणाल ना, आहा एक नंबर. आता जो ह्या भांड्यामध्ये जो मसाला आहे ना, तोही मसाला आपल्याला याच्यामध्ये छान असा टाकून घ्यायचा आहे, म्हणजे काहीच वेस्ट जाणार नाहीये. मग आता आपला हा कोळंबी मसाला तयार होतोय. एक 2 ते 3 मिनिटासाठी झाकून ठेवते. बघा आपली कोळंबी मसाला जबरदस्त तयार झालेला आहे, खमंग सुगंध येतोय. आणि आपल्याला पोळीबरोबर किंवा भाकरीबरोबर जितकी ग्रेव्ही पाहिजे तेवढी ग्रेव्ही छान तयार झाली. गॅस बंद करते आणि फक्त एक 5 मिनटं आहे ना असं झाकून ठेवते. बघा जास्त घट्ट करायची नाही आपल्याला. गॅस बंद केला आहे मी आणि असंच झाकण लावून ठेवून देते. बघा 5 मिनटं गॅस बंद करून ठेवला होता आपला कोळंबी मसाला.
छानसा कोळंबी मसाला, वरून थोडीशी कोथिंबीर, अगदी जास्त नाही. मित्रांनो, कोळंबी मसाल्याची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा शेअर करा आणि नक्की ह्या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. Thank you.